तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Umang News मध्ये. तर आज 22 सप्टेंबर आपल्या महाराष्ट्रात आणि देशात नवरात्राचा उत्सव किती चांगल्या पद्धतीने उत्साह साजरा केला जातो. आणि आज आता आपण आलेलो आहोत टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरीच्या आगमनासाठी. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात की इथं देवीचं आगमन किती जल्लोषाने आणि किती चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि त्यासोबतच <clears throat> देवीच्या आगमनाच्या वेळीच महाराष्ट्राचे लोककला आणि महाराष्ट्राचे प्रत्येक जाती धर्माचे त्यांनी वेशभूषांचा देखावाही ठेवलेला होता. आणि आपण त्या ब्रिजवरही पाहू शकतो की दरवर्षीप्रमाणे आपले मुस्लिम बांधव जे देवीवर फुल अर्पण करतात, वरतून ब्रिजवरून देवीवरून फुल अर्पण करताना आपल्याला दिसत आहेत की ते लोकही कुठल्याही जातपाताचा काही कुठला न विषय घेता ते देवीच्या आगमनासाठी ते दुपारपासून फुलं टाकण्यासाठी तिथं थांबलेले आहेत. आणि आज सकाळपासून इथे आज दुपारपासूनच आपल्या देवीचं आगमन सुरू झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पण पाहू शकतात की आता देवी इथून पुढे आता कलवा नाक्यावरून निघालेली आहे. ती आता थेट इथून डायरेक्ट टेंभी नाक्यावर जाईल आणि तिथं आपल्या देवी ठाण्याच्या दुर्गेश्वरीची स्थापना होईल. आणि आज खूप बरेच लोक आलेले आहे, बरेच लोकांनी गर्दी केलेली आहे. सकाळपासून हजारोच्या पेक्षा जास्त लोक आलेले आहेत. आणि आज आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या ठाण्याचे माजी आमदार रवींद्र फाटक आणि कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत साहेब ते सुद्धा हे आलेले आहेत. आणि आपले हे सगळे आलेले आहेत. आणि हे ते लोकही सुद्धा जिथून देवी आपण घेतो तिथूनच ते आलेले पुढे गेलेले आहेत. अशाच अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Umang News. मी गौरव गागडे, कॅमेरामॅन श्रुती सिंग सोबत.